सर्व ताईदादांना दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Kahipan Pratap चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताईदादांना मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत दत्त मंदिर, दत्त जयंतीच्या उत्सवासाठी आलेलो होतो आपण. तर त्याचे आपण हे चित्रीकरण करत आहोत. तर हे चित्रीकरण तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा ताईदादांना मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. तर दत्त जयंती साजरी केली होती ताईदादांनो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अशा पद्धतीने ही दत्त जयंती साजरी केलेली आहे. ताईदादांनो मित्रांनो, आपण पाहू शकता Kahipan Pratap चॅनलवरती. ताईदादांनो मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
तिकडं कुठे इकडे आणि असे पाया पडायचे, कसे पाया पडायचे दाखवतो.
Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपण पाहू शकता.
शोड मला मला शोड.
श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
हे काय करायलाय?
पाहू शकता दादांनो मित्रांनो, पहा. तर अशा पद्धतीने दत्त जयंती साजरी झालेली आहे. दादा मित्रांनो, पण सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सर्वांनी कमेंट्समध्ये सांगायचे आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. बोला बोला सर्वांनी श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त,
मला पण लाव.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त,
असं लावतं ते असं लावायचा, असं टिकली लावायची.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. चला ताई दादांना मित्रांनो, आता आपण रजा घेऊया. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्यांना कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.